मंडळी, तुम्ही कितीही चांगलं डाएट करताय तरी देखील तुमचं वजन कमी होणार नाही. तुम्ही खूप व्यायाम करताय, घाम गाळताय तरी देखील तुमचं वजन कमी होणार नाहीये, कारण तुम्ही हे 5 आहार नियम फॉलो करत नाहीये. आणि तुमचं वजन वाढण्यामागचं मूळ कारण हेच आहे, हे 5 आहार नियम जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मंडळी, मला कित्येकांच्या कमेंट येतात की मॅडम, आम्ही गोड सोडलंय, तेलकट सोडलंय, आता वॉकिंग करतो, पण तरी देखील हवं तसं वजन कमी होत नाही. कारण तुम्ही चांगलं डाएट सोबतच हे नियम फॉलो करणं गरजेचं आहे. माझ्या कित्येक क्लायंट्सला मी जेव्हा माझा डाएट प्लॅन देते तर सोबतच हे 5 नियम देखील देते. तर मंडळी, आता वजन कमी करण्यासाठी क्रॅश डाएट करण्याची गरज नाहीये, उपाशी राहण्याची गरज नाहीये, तर फक्त हे 5 नियम फॉलो करा, ही 5 पथ्य फॉलो करा आणि मग बघा अवघ्या 7 दिवसांमध्ये तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे हे 5 आहार नियम इतके प्रभावी आहेत की कित्येक मोठे सेलिब्रिटीज देखील ते फॉलो करतात आणि मग आपण म्हणत असतो की हा जाडच होत नाही, ही जाडच होत नाही. तसेच तुमच्या आजूबाजूला देखील असे कित्येक लोक असतात की ते खूप आहार घेतात, ते व्यायाम करत नाहीत, पण कळत न कळत ह्या 5 गोष्टी ते देखील फॉलो करत असतात, म्हणूनच त्यांचं वजन वाढत नाही आणि तुमचं वजन वाढत असतं कारण ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करत नाही. तर मंडळी, मी स्वतः देखील माझं 30 किलो वजन कमी केलं, ते देखील अगदी घर बसल्या. माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीत, माझ्या सेकंड प्रेग्नन्सीत तेव्हा मी हे 5 नियम फॉलो करत होते. आणि आता देखील मला कित्येक जण म्हणतात की तू तुझं वजन कसं मेंटेन करते, तर हेच 5 नियम मी फॉलो करते. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि फक्त तुम्ही हे 5 नियम फॉलो करा आणि तुमच्या वजनात झालेला फरक मला इकडेच कमेंट करून सांगा. सो तुम्ही जर हे 1 महिन्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 5 रूल्स फॉलो करणार आहे. मग बघा वजनात झालेला फरक, तुमच्या वजनामध्ये झालेला फरक आणि 1 महिन्यानंतर तुम्ही काय, पण तुमच्या आजूबाजूचे लोक देखील तुम्हाला विचारतील की तू असं काय फॉलो करतो. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठलाही डाएट प्लॅन शेअर करणार नाहीये, कुठलाही एक्सरसाइज देणार नाहीये, तर फक्त हे 5 रूल्स सांगणार आहे, अगदी सोपे आहेत. आणि आपल्या आधी देखील ह्या जगामध्ये एवढे जाड व्यक्ती नव्हते. आता तुम्ही तुमच्या आजूबाजूला बघाल ना तर दर 3 पैकी 1 व्यक्ती तुम्हाला जाडेपणामुळे, ओबेसिटीमुळे त्रस्त दिसेल. आणि हे वाढलेलं वजन शरीरावर परिणाम करतं आणि आपल्या मानसिकतेवर देखील परिणाम करत असतं. कुठेही मन लागत नाही, चिडचिड होत असते आणि वेगवेगळ्या आजारांना देखील आपण आमंत्रण देत असतो. तर मंडळी, आता वेळ आलेली आहे आपलं वजन कमी करण्याची आणि तुम्ही हा व्हिडिओ ओपन केलाय तर ऑलरेडी तुम्ही पहिलं पाऊल उचललेलं आहे वजन कमी करण्यासाठी. तर मंडळी, ह्या आधी मी तुमच्यासोबत शेअर केलं anti inflammatory diet plan, intermittent fasting diet plan, 1 meal a day diet plan आणि त्या सगळ्या व्हिडिओना तुम्ही जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्यासाठी खरंच thank you so much. कित्येकांचं वजन आपले डाएट प्लॅन फॉलो करून, आपले व्हिडिओ बघून कमी होत आहे. तुमच्या कमेंट्स पाहून मला खरंच खूप आनंद होत आहे. तर मंडळी, आज देखील मी तुमच्यासाठी असाच इफेक्टिव्ह प्रभावी व्हिडिओ घेऊन आलेली आहे की जो तुमचं आयुष्य बदलणार आहे, तुमचं शरीर बदलणार आहे आणि तुमच्या वजनात झालेला फरक तुम्हाला दाखवणार आहे.
चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी टॉपिक. हे 5 आहार नियम पाळा आणि महिन्याभरामध्ये चरबी वितळवा. सगळ्यात पहिला नियम, वेळेवर खा आणि वेळेवर थांबा. महिनाभर फक्त 5 नियम फॉलो करून बघा, 7 दिवसांमध्येच फरक दिसायला तुम्हाला लागणार आहे. तो सगळ्यात पहिला नियम म्हणजे वेळेवर खा. तुम्ही काय खाताय त्यापेक्षा तुम्ही कधी खात आहात ते जास्त इम्पॉर्टंट आहे. काही लोक नाश्ता 9 वाजता करतात, पुढच्या दिवशी 11 वाजता करतात, दुपारचं जेवण एक दिवस 2 वाजता केलं, नंतर 3 वाजता केलं. यामुळेच वजन वाढत आहे आणि चरबी आपल्या शरीरामध्ये साठून राहत आहे, ती बर्नच होत नाही. तर फक्त एक करा, इथून पुढे तुमच्या जेवणाच्या वेळा या फिक्स ठेवा. मी जेव्हा पर्सनलाइज डाएट प्लॅन देते त्यामध्ये देखील मी माझ्या क्लायंट्सला हेच सांगत असते, तुमची नाश्त्याची वेळ, दुपारच्या जेवणाची वेळ, डिनरची वेळ ही फिक्स ठेवा आणि त्या वेळेवरच जेवण करा. त्यामुळेच तुमचं पचन होणार आहे आणि तुमच्या शरीरामध्ये फॅट साठून राहणार नाहीत. दुसरा महत्वाचा रूल, आता वजन कमी करायचं तर आपण इतकं नक्कीच करू शकतो. साखर बंद, गोड बंद आणि बाहेरचं खाणं बंद. साखर म्हणजे स्लो पॉइझन आहे, तुम्हाला कळतच नाही की त्यामुळेच तुमची चरबी वाढत आहे आणि ह्या बाहेरच्या आहारामुळे तुमचा मेटाबॉलिझम हा स्लो होत आहे. मेटाबॉलिझम म्हणजे आपल्या शरीरामध्ये चरबी जळण्याची जी प्रोसेस असते ती कमकुवत होत जाते, ती स्लो होत जाते आणि म्हणूनच आपल्या शरीरामध्ये फॅट्स हे साठून राहत असतात. सो बाहेरचं खाणं, पॅकेज फूड, तळलेलं खाणं, गोड पदार्थ पूर्णपणे बंद करा आणि अवघ्या महिन्याभरामध्ये तुमच्या शरीरामध्ये चमत्कार बघा. हे 5 आहार नियम आहेत. घरातलाच आहार घ्या, योग्य आहार योग्य त्या पद्धतीने घ्या आणि मग बघा शरीरामध्ये झालेला बदल. पुढचा आणि खूप महत्त्वाचा नियम म्हणजे डिनर बिफोर 7 PM. हा तुमच्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे. रात्रीचं जेवण हे 7च्या आत करायचं आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये अजिबात चरबी साठणार नाही. जी काही चरबी साठत असते ना ती मोस्टली तुमच्या पोटावरती साठत असते, हे बेली फॅट्स दिसत असतात. मग असं होतं की हा ड्रेस येत नाही, तो ड्रेस येत नाही आणि कधी आपण स्मॉल साईजवरून डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेलवर जातो ना आपल्यालाच कळत नाही. पण फक्त तुम्ही रात्रीचं जेवण हे लवकर करण्याचा प्रयत्न करा, 7च्या आत करा, मग डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल वरून तुम्ही लगेच स्मॉल साईजवर याल. मी तुम्हाला हे लिहून देते, फक्त तुम्ही हे फॉलो करा, रात्रीचं जेवण लवकर करा, त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये फॅट साठणार नाही. काय होतं ना, जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावरती असतो तेव्हा आपली पचनशक्ती ही खूप चांगली असते, पण जेव्हा सूर्य मावळायला लागतो तेव्हा देखील आपली पचनशक्ती ही कमी कमी होत जाते. त्यामुळे रात्रीचा आहार हा हलका घ्या आणि लवकर घ्या. पुढचा महत्त्वाचा पॉइंट म्हणजे चालणं. हे आहे फ्री फॅट बर्नर. कित्येक लोक म्हणतात आम्हाला व्यायाम करायला जमत नाही, जिमला जायला जमत नाही. अरे पण चालायला तरी जमेल ना. वॉक करा, 30 to 45 minutes तुम्ही फास्ट वॉक करा, त्यामुळेच तुमचं शरीरामध्ये मेटाबॉलिझम वाढणार आहे, इन्शुलिन लेवल जी शरीरामध्ये असते ती व्यवस्थित होणार आहे आणि चरबी जळायला सुरुवात होणार आहे. बाकी काही करायला जर तुम्हाला जमत नसेल तर चालणं सुरू करा. अवघ्या 7 दिवसांमध्ये तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये चमत्कार जाणवेल आणि 30 दिवसांनंतर तर तुम्ही बघतच राहाल. हे फक्त 5 आहार नियम आहेत. रात्रीचं जेवण झालं की तुम्ही वॉक करा किंवा ॲटलिस्ट सकाळी मॉर्निंग वॉक तरी करा. तुम्ही जिम करत असाल, व्यायाम करत असाल तर वेल अँड गुड, पण जर ते जमत नसेल तर ॲटलिस्ट वॉक करा, त्यामुळेच तुमची चरबी साठून राहणार नाही. आणि मंडळी, आपला लास्ट आणि खूप इम्पॉर्टंट पॉईंट ते म्हणजे झोप कमी तर वजन कमी नाही. हो, तुम्ही खूप चांगला डाएट करताय, मी गोड खात नाही, बाहेरचं खात नाही, व्यायाम करतो, पण जर तुम्ही झोपच व्यवस्थित घेत नसाल तर त्यामुळेच तुमची चरबी साठत आहे. हे 5 नियम ऐकल्यावरती तुम्हाला पण जाणवेल की खरंच तुमच्याकडून काय चुका होतात आणि तेच मुख्य कारण आहे तुमच्या वजन वाढीचं. सो चांगली झोप देखील गरजेची आहे, कारण तो आपला रिकव्हरी टाईम असतो. झोपेमध्ये देखील फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू असते, आपले हार्मोन बॅलन्स राहत असतात. पण जर तुम्ही झोप व्यवस्थित घेतली नाही तर त्यामुळे ताण येत असतो, शरीरावरती देखील ताण येत असतो आणि आपले हार्मोन्स असंतुलित होतात. शरीरातला कार्टिसोल नावाचा हार्मोन हा पूर्णपणे बिघडून जातो आणि त्यामुळेच आपलं वजन हे वाढत असतं. फक्त तुम्ही करून बघा, 7 ते 8 तासाची झोप घ्या. झोपण्याआधी स्क्रीन टाइम अजिबात नाही, फोन नाही आणि मग बघा चांगल्या झोपेमुळेच तुमचं वजन कमी होणार आहे. तर मंडळी, डाएट नाही करायचा ओके, सप्लिमेंट नको ओके, पण discipline is very important. Discipline महत्त्वाचं आहे, सातत्य महत्त्वाचं आहे आणि फक्त हे 5 आहार नियम तुम्ही फॉलो करा. जर बाकी लोक फॉलो करून ते मेंटेन राहू शकतात तर तुम्ही का नाही? जर बाकीचे लोक वाढलेलं वजन कमी करू शकतात तर तुम्ही का नाही? तुम्ही देखील करू शकता. सो आता वजन कमी करण्यासाठी महागड्या गोळ्या घेण्याची गरज नाहीये, कुठल्याही पावडर्स घेण्याची गरज नाहीये. तर फक्त हे 5 आहार नियम फॉलो करा आणि तुमच्या वजनामध्ये झालेला फरक मला इकडेच कमेंट करून सांगा. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, व्हॉट्सअपचे ग्रुप असो, तिथे देखील हा व्हिडिओ शेअर करा. म्हणजे हे 5 नियम फॉलो करून त्यांना देखील अगदी घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. तसेच मंडळी, तुम्हाला जर पर्सनलाइज डाएट प्लॅन हवा असेल, तुमचं वय, उंची तसेच आत्ताचे मेडिकल रिपोर्ट्स यावरून, तर ते देखील आपण बनवतो आणि त्यासाठी व्हॉट्सअपची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, वजन कमी करणं हे अवघड नाहीये, गरज आहे ती म्हणजे सातत्याची, आत्मविश्वासाची आणि पॉझिटिव्ह राहण्याची की हो, मी माझं वजन कमी करू शकतो. आणि मग बघा, तुमचं वजन कमी होण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.